श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? म्हणजे आता असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची रिडिंग जे आपण बघणार आहे की जानेवारी महिन्यातील तुमचा हा आठवडा कसा जाईल हे आपण आता चेक करणार आहे की तुमच्या या आठवड्यामध्ये कोणत्या गोष्टीत बदल होणार आहे आणि या आठवड्यामध्ये कोणत्या नवीन गोष्टी तुमच्या आयुष्यात चेंज होणार आहेत. सिंह राशीसाठी हा आठवडा कसा जाईल हे आपण आता चेक करूया. अवधूत चिंतन श्री श्री स्वामी समर्थ. सिंह राशीसाठी येणारे आठ दिवस कसे असतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टी बदल घडणार आहेत किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टींकडून सफलता मिळणार आहे, कोणत्या गोष्टीतून त्रास होणार आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, आयुष्यात तर त्रास तर भरपूर आहे, आयुष्यात त्रास होतो आहे. दरिद्री लक्षण असतील किंवा नवरा बायकोत वाद असेल किंवा तुमच्यामध्ये मतभेद होत असतील, नवरा बायकोची चंचलता किंवा नवरा बायकोत एक असं अविश्वास जास्त आहे. विश्वास नात्याला तुमचा विश्वास कुठेतरी नाहीये, कुटुंबाला विश्वास नाहीये किंवा तुमच्या कुटुंबामध्ये असा विषय सुरू आहे जेणेकरून तुमच्यामध्ये एक सफलता किंवा एखादं नेतृत्व किंवा आयुष्यात जे गोष्टी सक्सेस व्हायच्या आहेत, व्यवस्थित मार्गावर चालायच्या आहेत, त्या गोष्टी व्यवस्थित घडत नाहीयेत. ब्लॅक मॅजिक असल्यासारखं झालेलं आहे आयुष्य किंवा तुमच्या घर घरातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या नकारात्मक गोष्टीतून पूर्णपणे पुढे जात आहेत किंवा सकारात्मक गोष्टी, देवाची अंतर्दृष्टी तुमच्या घरावरची कमी झालेली आहे, राक्षसी वृत्ती घरावर जास्त झालेली आहे. चांगल्या आणि वाईट ह्या दोन गोष्टी ज्या असतात त्यातल्या वाईट गोष्टी खूप घडामोडी तुमच्या घरामध्ये घडण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याचा संदेश आहे की तुम्ही ह्या आठवड्यामध्ये सुद्धा काही अशा गोष्टी घडतील की तुम्हाला त्याचा त्रास होताना दिसतो आहे, त्या गोष्टी तुमच्या घरात घरात घडताना दिसत आहे. मला तर जास्त असं इंट्युशन्स येत आहेत की एखाद्या लेडीजवर किंवा एखाद्या महिलेवर अत्याचार होतोय, सिंह राशीच्या महिलेवर अत्याचार होतोय आणि त्या महिलेला एक क्रूरपणे तिला छळलं जातंय किंवा तिला त्रास दिला जातोय किंवा तिच्यावरती काही अशा गोष्टी घडलेल्या असतील पास्टमध्ये जेणेकरून तिला या गोष्टीचा त्रास होतोय आणि त्या त्रासाला कंटाळून ती महिला खूप मनाला गिल्टी फील करते किंवा त्रास, वेदना, रडत असेल किंवा तिला त्रास होत असेल, कुठेतरी जीव द्यावा अशी काही भूमिका असेल तर त्या महिलेला वाटतंय किंवा त्या लेडीजला वाटतंय. अशा सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये सुरू आहेत सिंह राशीसाठी. तर अजून काय आहे तुमच्या रिडिंगमध्ये हे आपण बघणार आहोत. पण तुम्ही कसं आहे तुमच्यामध्ये महत्वाचं तर तुमच्यामध्ये ज्या गोष्टी सुरू आहेत त्यात परमेश्वराचा वाटा मोठा आहे किंवा परमेश्वराचा सपोर्ट आहे. तुम्ही एक चांगली व्यक्ती आहात. तुम्ही जे सहन करताय किंवा तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी सुरू आहेत त्या तुम्ही स्वतः सहन करत आलाय. सहन करण्याची ताकद आहे तुम्हाला. तुम्हाला सगळं माहिती आहे, खरं काय खोटं काय किंवा काय आपलं चुकतंय किंवा समोरचा मुद्दाम का करतोय ह्याचं सुद्धा तुम्हाला रहस्य माहिती आहे की आपल्यावर एवढं वाईट वेळ येणं आणि आपण एवढं सहन करतोय आणि समोरचा आपल्याला त्रास देतोय हे सुद्धा तुम्हाला सत्य माहीत आहे की नेमकं हा विषय का घडत आहे, माझ्यासोबत का घडत आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा सुद्धा तुम्हाला माहीत आहे. पण तुम्ही काही करू शकत नाही. येस, तुम्ही काही करू शकत नाही. ते दिसत आहे स्पष्ट इथं. आणि ज्यांच्या ज्यांच्याबद्दल हे सगळं घडत असेल सिंह राशीसाठी, तर त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा, हो ताई आमच्याबद्दल सुद्धा असंच घडतंय किंवा आमच्या आयुष्यात सुद्धा असंच काही गोष्टी सुरू आहेत आणि तुम्ही जे काही सांगितलेलं आहे ते खरं आहे, हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थांचं श्री स्वामी समर्थ म्हणून इतकं जरी लिहिलं तरी समजून जातं की तुमच्या आयुष्यात काय गोष्टी सुरू आहेत आणि काय चाललेलं आहे. तर हँगमॅन म्हणजे तुमच्या म्हणजे मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, तुम्हाला सगळं कळतंय, की तुम्हाला वाटतंय कधी-कधी की हे जर आपण सोडून दिलं किंवा या गोष्टीत आपण बाहेर पडलं तर माझं आयुष्य खूप छान आहे किंवा माझ्या आयुष्यात बदल नक्की घडेल. पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सोडायच्या नाहीयेत. तुमचं कुठेतरी मन गुंतलेलं आहे त्या गोष्टी, त्या संसारात किंवा त्या प्रपंचात किंवा त्या मुलाबाळांच्यात, नवऱ्याच्यात, सासू सासरे सगळे घर परिवार कुटुंब जर असेल तुमचं कोणतं तर त्यात सुद्धा तुमचं मन गुंतलंय. माहीत आहे तुम्हाला त्रास होतोय, तुम्हाला वेदना होत आहे, तुम्हाला तुम्हाला ते सगळं सोडून दिल्यानंतर खूप चांगलं होईल किंवा कधी-कधी वाटतं सुद्धा की हे सगळं सोडून द्यावं आणि आयुष्य परत एकदा चांगलं जगावं. सगळं माहीत असताना सुद्धा एका वेड लागलेल्या किंवा एखाद्या अडाणी लोकांसारखं तुम्ही सगळं सहन करताय, याचा अर्थ तुम्ही कुठेतरी चांगलं करताय. पण हे त्रास सुद्धा घडणं सुद्धा इतकं सामान्य नाही आणि हा त्रास सहन करणं सुद्धा इतकं सामान्य नाहीये. हे सगळं कळत असताना वेड्यासारखं तिथंच राहणं हे पण वेडे वेड नाहीये. शेवटी हे काहीतरी तुमचं अ, शक्ती आहे, देवाची शक्ती जी आहे ती तुमच्या पाठीला आहे. म्हणून तर काही गोष्टी तुम्ही ज्या आहेत त्या तुम्ही इग्नोर करताय आणि आयुष्यात कधीतरी चांगला दिवस येईल याची तुम्ही वाट बघताय. आणि ही एनर्जी कुणाला लागू होत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. बघा, अजून अशी एनर्जी आहे की देणं घेणं कर्ज वगैरे असेल किंवा या आठवड्यामध्ये तुमचं काही मार्गदर्शन असेल किंवा तुम्हाला कुणाकडून तर देणं घेणं घ्यायचं असेल, अशी वेळ या आठवड्यामध्ये येऊ शकते की तुम्हाला पैसे कुणाकडून तर ऋण घ्यावे लागेल, कर्ज घ्यावे लागेल, तुम्हाला काहीतरी कुणाकडून तर उसन उसनवार पैसे घ्यावे लागतील. अशा काही गोष्टी या आठवड्यामध्ये घडतील जेणेकरून तुमच्यामध्ये अ, पैशाची देवाणघेवाण होताना दिसते, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्यांकडून पैसे नसताना उसने घ्यावे लागतील किंवा कर्ज काढावे लागेल किंवा हात उसने पैसे घ्यावे लागतील. मग ते असं नाहीये की ते लाखाच्या रुपयात असावं, दहा रुपये असतील, पन्नास रुपये असतील, पाच हजार असतील, पाचशे रुपये असतील, पण तुम्हाला ह्या आठवड्यामध्ये अशी वेळ येणार आहे की तुमची अचानकपणे अशी वेळ आली आणि तुम्हाला दुसऱ्याकडून पैसे घ्यावे लागतील. असं काहीतरी पैशासंदर्भात तुमची या आठवड्यामध्ये काहीतरी गोष्टी घडताना दिसत आहेत.
श्री स्वामी समर्थ. चिडचिड करायची नाहीये, रागराग करायचं नाहीये, मनावर कंट्रोल ठेवायचा आहे, अति रिॲक्ट व्हायचं नाहीये. मला माहित आहे की आयुष्यामध्ये खूप वाईट वेळ तुमची चालू आहे आणि या आठवड्यात सुद्धा काही गोष्टी अशा सुद्धा घडत आहेत तुमच्या की जेणेकरून तुम्हाला तो मनस्ताप होतोय, त्रास होतोय, सगळं तुम्ही सहन करताय, पण त्यातून असं वाटतंय की हे का मी सहन करावं. कधी कधी चिडचिड होते, रागराग होते, दुसऱ्यांनी काय जर बोललं तर तुम्हाला ते सहन होत नाही, त्याचा राग आला की परत अति रिॲक्ट होणे, स्वतःला आणि त्रास करून घेणे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या घडत आहेत आणि या आठवड्यात पण घडणार आहेत. पण तुम्हाला त्या इग्नोर करायच्या आहेत, त्याकडे लक्ष द्यायचं नाहीये. जेव्हा कधी तुम्हाला राग येईल तेव्हा स्वामी समर्थांचं आपलं जे अ, जल असतं, आपण निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, त्या वेळेला आपण जे पाणी जे जल आपण ठेवत असतो ते जल आहे ते दिवसभरात थोडं थोडं आपल्याला जेव्हा राग येईल तेव्हा ते आपण घ्यायचं आहे, आपल्या मनाची शांती करायची आहे, देवाचं नामस्मरण करायचं आहे, स्वामी समर्थांच्या पाया पडायचं आहे, स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. जेव्हा कधी तुम्हाला वाटेल की हा माझ्यासाठी मला आता चिडचिड होते, रागराग होते किंवा घरात वाद जरी झाला आणि आपल्याला चिडचिड करू वाटली तेव्हा ते ना स्वामी समर्थांचं जल जे असतं ते आपण प्राशन करायचं आहे, घ्यायचं आहे आणि आपला शांत करायचं आहे मनस्थिती, जेणेकरून तुमची चिडचिड आणि ओव्हर थिंकिंग जास्त करून घ्यायचं नाही. मान्य आहे की तुमच्या चुका नसतील तरी सुद्धा काही गोष्टी घडत आहेत, हे तुमच्याकडून घडत नाहीये. हे कसं आहे, तुमचं काहीतरी मेजर बदल होणार आहेत, मेजर चेंज होणार आहे, तुमच्या आयुष्यातल्या काही गोष्टी बदलणार आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. त्या इतक्या अ, टोकाला जाऊन आपण द्यायचे नाही आहेत की जेणेकरून ज्या गोष्टी बदल घडायला सुरू आहेत ते कुठेतरी तिसरीकडे वळण जाऊन तुमचं आयुष्य विस्कटेल. त्यामुळे जे होतंय, जे चुकून नसताना सुद्धा होतंय, याचा अर्थ ह्यात काहीतरी तथ्य आहे. माझ्या आयुष्यात बदल होत आहेत, ते स्वामींच्या कृपेने बदल होत आहेत. जर तुम्ही स्वामी भक्ती जरी करत नसाल आणि दुसऱ्या कोणत्या गुरुची भक्ती करत असाल तरी सुद्धा त्या गुरूंच्या भक्तीने आपल्या आयुष्यात बदल होतो हे नक्की अं, मनाशी ठाम ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ. तर आताची दुसरी डेक जी आहे त्या डेकवरून आपण बघणार आहोत बघणार आहोत की हे एंजलची डेक आहे. एंजल तुम्हाला काय गायडन्स देणार आहेत किंवा एंजल्स तुम्हाला काय सांगताना दिसत आहेत हे आपण बघूयात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सोल पर्सन जे आहे किंवा सोल कनेक्शन जे आहे तुम्हाला किंवा स्वतः एक कनेक्शन जे आहे परमेश्वराशी किंवा सोल पर्सन म्हणजे तुमचं जे बॉन्डिंग आहे परमेश्वराचे, एक सोल पर्सन म्हणून आहे तुमचा, तुम्हाला परमेश्वराने आपल्या जवळ ठेवलेलं आहे, स्वामी समर्थांनी जवळ ठेवलेलं आहे. ज्या देवताची भक्ती करताय ते एंजल तुम्हाला सांगता आहेत की तुम्ही एक सोल पर्सन आहे आणि तुमची जी भक्ती आहे ते परमेश्वरापर्यंत पोहोचत आहे आणि तुम्ही योग्य मार्गाने जात आहात. पण मी तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, चिडचिड करायची नाही, रागराग करायचा नाही किंवा तुम्हाला ज्या गोष्टी सहन करताय त्यातून सुद्धा तुम्हाला मार्ग मिळेल.
देणं घेणं असेल कोणतं, त्यातून सुद्धा तुम्हाला पैसा इन्कम कमी असेल किंवा देणं घेण्यासाठी कर्ज काढावे लागत असेल तर त्यातून सुद्धा काहीतरी शिकताय, काहीतरी अनुभव घेताय आणि त्यातून पुढे जाऊन तुमची प्रगती चांगली होईल. हे एंजल्स तुम्हाला सांगता सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की तुझी चांगली गोष्ट किंवा एक सोल पर्सन म्हणून जे आहे ते परमेश्वराचं आणि तुझं कनेक्शन आहे आणि तू तुझ्या आयुष्याला चांगली सुरुवात कर, हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर गणपती बाप्पांच्या दृष्टीने किंवा गणपती बाप्पा तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पांचा संदेश काय आहे तुमच्यासाठी, बाप्पांचा मेसेज काय आहे तुमच्यासाठी, हे बघूयात आपण. येस, स्पष्ट बोलायचं आहे, स्पष्ट राहायचं आहे, स्पष्ट वागायचं आहे, आपल्याला खोटं बोलायचं नाही, नीतिमत्ता चांगली ठेवायचं आहे, मनात वाईट विचार येऊन द्यायचे नाहीयेत, जेणेकरून असं नाहीये की हे आठवड्याभरापुरतंच पार पडायचं आहे. जर आपल्याला चांगल्या गोष्टी घ्यायच्या असतील, बाप्पांचा जर संदेश असेल, आपल्याला चांगलं स्पष्ट आणि चांगलं बोलायचं जर असेल तर नक्कीच आपण आयुष्यभर जरी ह्या गोष्टी फॉलो जरी केल्या तर आयुष्यात नक्कीच आपल्या सकारात्मक बदल होत राहील, चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात बदलत राहतील, ह्या नक्कीच गोष्टी बदलतील आणि आयुष्य एक सकारात्मक ऊर्जेमध्ये बदलून जाईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ही जी डेक आहे ती श्रीकृष्णांची आहे आणि या डेकमधून कोणत्या देवतेचा संदेश तुमच्यासाठी आहे, कोणत्या देवतेचा आणि काय आशीर्वाद आहे हे आपण बघूयात. कार्ड स्वतःहून खाली पडलेलं आहे. ब्रह्मा विश्वास हे आलेलं आहे. ब्रह्म विश्वास, आपल्या स्वतःवरती विश्वास ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. आपण आपण जे करतोय, जे कार्य आहे ते सुद्धा आपल्याला स्वतःवरती मनावरती विश्वास ठेवायचा आहे. मनावरती विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी आपल्याला पार पाडायच्या आहेत. किंवा मी जे कार्य करत आहे ते खरंच मनापासून आहे का, किंवा यातून काहीतरी सत्य होणार आहे का. सपोज मी एखादं काम करते आहे आणि त्यामध्ये मला सक्सेस आहे का, की मला मी फक्त करायचं म्हणून करत आहे, हे करायचं नाहीये. तुम्हाला ह्याचा इच्छाशक्ती निर्माण, इच्छाशक्ती सुद्धा मी जे सांगते आहे तेच इथं आहे की इच्छाशक्ती निर्माण म्हणजे मन ज्या कामासाठी तुमचं आहे ते पूर्ण स्थिर पाहिजे आणि ते काम सत्य होतंय, सत्यात उतरतंय तरच मला त्या कामापर्यंत जायचं आहे. जर होत नाही तरी सुद्धा मी मेहनत करत आहे तर मग त्याचा काय उपयोग नाही. आत्मबल तुमचं करेक्ट पाहिजे, आत्मबल तुमचं स्थिर पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, सगळ्या गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये पाहिजेत. आत्मविश्वास ठाम असेल तर ते गोष्ट होईल. करायचं आहे म्हणून करायचं हे होणार नाही. तुमचं कोणत्या गोष्टी सक्सेस होतील याचा सक्सेस होण्याची जरासं शंका कमी असते. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना तुम्हाला थोडंसं मनाचा बॅलन्स व्यवस्थित करायचा आहे. आणि ही जी डेक आहे ती अमावस्या आणि पौर्णिमा या काळातील काही गोष्टी तुम्हाला दर्शवतात. आणि आता होऊन गेलेला जो काळ आहे तो पौर्णिमेचा आहे आणि येणारा काळ जो आहे तो अमावस्येचा आहे. आणि अमावस्येच्या काळात तुम्हाला कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत किंवा पौर्णिमेच्या काळात तुम्हाला काय मेसेज देण्यात येत आहे ते आपण या डेकमधून बघूया. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सिंह राशीसाठी माझ्या व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय गायडन्स आहे. विष विषारी गोष्टी म्हणजे ज्या गोष्टी तुमच्या एखाद्या शब्दात जर विष हरण असेल किंवा वागण्यातून विषहरण होणार असेल, चांगल्या गोष्टी तुम्हाला द्यायच्या आहेत, त्याच्या रिटर्न तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळतील. जर तुमच्या तोंडातून किंवा एका बोलण्यातून वाईट शब्द गेला किंवा वाईट एखादी शिवी केली तर तेच तुम्हाला रिटर्न येणार आहे. म्हणून इथं जी पौर्णिमा जी सांगणं अमावस्या जी सांगण्याचा प्रयत्न आहे की या काळामध्ये तुम्हाला कोणाला वाईट बोलायचं नाहीये, वाईट शिवी द्यायची नाहीये, वाईट कोणाशी मतभेद ठेवायचे नाहीये. चांगल्या विचाराने तुम्हाला हे येणाऱ्या काळ जो आहे तो काळ तुम्हाला व्यवस्थित हे घालवायचा आहे तो काळ, जेणेकरून तुम्हाला तुमचे बघा ज्या काळामध्ये अमावस्येचा जो काळ असतो त्या काळामध्ये तो काळ जो असतो तो तीव्रतेचा असतो. त्या काळामध्ये आपण कोणतंही कार्य करल ते दुपटीने पुढे जाऊन वाढत असतं ते पंधरा दिवस पौर्णिमेच्या काळापर्यंत. म्हणून आपल्याला पौर्णिमेचा जो काळ आहे त्यामध्ये शांतता ठेवा म्हणत असतात सगळे आपले आजी आजोबा किंवा पूर्वजाची लोक म्हणत असतात, अमावस्या आहे घरात दंगा करू नका, पौर्णिमा आहे घरात भांडू नका, तसंच मग मागं लागतं. हे का सांगतात? कारण त्यांचा काहीतरी अनुभव आहे. आणि पौर्णिमेच्या काळामध्ये जर आपण जर एखादी गोष्ट वाईट केली तर तोच प्रसंग आपल्याला पंधरा दिवस भोगावा लागतो, हे नक्कीच असतं. त्यामुळे पौर्णिमेचा आणि अमावस्येचा जो काळ आहे तो आपण जे करेल, ज्या गोष्टी आपल्यात सुरू असतील किंवा ज्या गोष्टी आपण देईल किंवा आपण ज्या गोष्टी करणार आहे त्या काळामध्ये तोच वेळ जी आहे ती येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये फॉलो होत राहते. तिथून पुढे दुसरा काळ जो येतो तो पौर्णिमेचा येतो. त्या काळात आपण जे काही गोष्टी करल त्याच गोष्टी पुढे कंटिन्यू राहत असतात. म्हणून जास्त वेळ जो इथं सुद्धा सांगण्याचा प्रयत्न तोच आहे की विषहरण म्हणजे जे द्यायचं आहे तेच घ्यायचं आहे. त्यामुळे बोलताना चांगलं बोला, जेणेकरून समोरच्याकडून सुद्धा तुम्हाला चांगलंच येईल आणि येणारे पंधरा दिवस पुढचे तुमचे चांगले जातील. हा थोडासा आणि इतकी एनर्जी जर तुम्हाला खरंच मॅच होत असेल तर छोट्या छोट्या टिप्स किंवा उपाय मी जे सांगितलेले आहेत ते जर फॉलो केले तर नक्कीच तुमच्यामध्ये बदल होईल किंवा सकारात्मक ऊर्जा येतील आणि आयुष्यात काहीतरी चेंज नक्की होईल. आणि ज्या गोष्टी घरात महिलांसाठी किंवा कोणासाठी मी जे मगाशी सांगितलं की एक निगेटिव्ह गोष्ट तुमच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे, एक दरिद्री लक्षण असेल, घरात वाद असेल, तुम्ही सगळ्या गोष्टी दुःख सहन करत असेल, हे जर गोष्ट तुमच्या आयुष्यात अमावस्या आणि पौर्णिमा या काळामध्ये जर घडत असतील तर नक्कीच तो काळ परंपरेने चालत राहतो. तुमच्या मागची पीडा कधी संपत नाही. त्यामुळे ही पीडा संपायची असेल तर अमावस्या आणि पौर्णिमा या काळामध्ये तुम्हाला सकारात्मक आणि पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, तरच तुमच्यामध्ये थोडं थोडं आहे बघा. असं नाही की चुकी तुमची आहे, भले चुकी दुसऱ्याची असेल तर त्याचा त्रास जो मनस्ताप तुम्हाला होतो तो मनस्ताप कंटिन्यू चालत राहतो. त्यामुळे आपल्याला मनस्ताप करून घ्यायचं नाही आणि वाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे हळूहळू हळूहळू आपल्यामध्ये बदल होत जाईल आणि आयुष्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येईल. बघा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला वाटेल की हा ताईंनी काहीतरी महत्त्वाचं टिप्स आम्हाला सांगितल्या, जेणेकरून आमच्या आयुष्यात बदल होण्यासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी आमच्यामध्ये घडतील.
आणि हे या आठवड्यामध्येच काही गोष्टी सांगितल्यात असं नाही, भविष्यात जाऊन तुम्ही कधीही या छोट्या मोठ्या टिप्स आहेत आपल्या आजूबाजूला किंवा आपण स्वतः जे करू शकतो, तर जे हे जर केलं तर कोणत्याही देवासमोर आपल्याला कौल लावायला जायला पाहिजे किंवा दहा हजार द्या, वीस हजार द्या आणि आमचं हे काम करा, ते काम करा, काहीच गरज नसते. आपण छोट्या छोट्या वस्तू जर आपल्या गोष्टी जर घरात आपण ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच आपल्यामध्ये सकारात्मक गोष्टी बदलण्याचा चान्स असतो आणि आपलं आयुष्य सुखी व्हावं हे आपण नक्कीच करू शकतो. तर हे बदल तुमच्यामध्ये कधीपर्यंत घडतील, जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर तुमच्यामध्ये बदल कधीपर्यंत होईल हे आपण बघूया. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बघा, मी मगाशी सांगितलं तुमच्या जेव्हा बदल कधी होईल तेव्हा चांगल्या गोष्ट कधी म्हणजे तुमच्यामध्ये चेंज कधी होईल, जलद होगा पण लग, देर लगेगी. म्हणजे तुम्ही जेवढ्या लवकर फास्ट तुमच्यामध्ये बदल करून घ्याल तेवढंच हे सगळं बदलत जाणार आहे. जितकं एनर्जीवर सगळा खेळ असतो, जेवढी एनर्जी तुम्ही चांगली द्याल, एनर्जी फ्रेश राहाल. बघा, हा व्हिडिओ जर मी नाराज मूडमध्ये असा केला तर तुम्ही किती बघ मनापासून बघणार आहे. ते जर मी फुल एनर्जीमध्ये जर जेवढ्या तुम्हाला सांगेल तेवढीच दुप्पट एनर्जी तुम्हाला सुद्धा बघण्यामध्ये व्हिडिओ येत असते. तर हा सगळा एनर्जीचा खेळ आहे. मान्य आहे आपल्या सुद्धा आयुष्यात प्रॉब्लेम सुरू असतात आणि आपल्याला सुद्धा दुःख असते, पण ह्या सगळ्या एनर्जी घेण्यासाठी आणि हे सगळं कार्य करण्यासाठी इथं सुद्धा टायमिंग सांगितलेलं आहे तुम्हाला की तुमच्यामध्ये चेंज जर व्हायचं असेल तर स्वतःमध्ये बदल हळूहळू हळू घडवायला लागेल तरच आयुष्य चेंज होईल लवकरात लवकर, हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे. तर अजून दुसऱ्या डेकमधून जे बघणार आहे आपण ते लव्ह रिलेशनमध्ये, कारण लव्ह रिलेशनचं पण कार्ड इथं आलेलं आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी भाग असा असतो की लव्ह रिलेशन. <coughs> या आठवड्यामध्ये सिंह राशीला लव्ह रिलेशनच्या थ्रू कोणता मेसेज आहे किंवा काय गायडन्स आहे हे आपण बघूया. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. श्री स्वामी समर्थ. येस, बघा, मला असं सांगावंसं वाटतं की तुम्हाला कार्ड तर चांगला आलेला आहे, जे एनर्जी इथे निघालेली आहे तसंच कार्ड सुद्धा आलेलं आहे. आयुष्यात सक्सेस आहे, आयुष्यात ज्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत त्या गोष्टी फॉलो केल्या तर लॉंग टाइम पर्यंत तुमचं कनेक्शन चांगलं राहील, आयुष्यभरासाठी तुमचं बॉन्डिंग चांगलं राहील. एक लव्ह रिलेशन जे आहे, प्रेम संबंध जे आहेत तुमचे ते कठोर एकदम छान राहतील, एकदम चांगले राहतील, जेणेकरून तुमच्यामध्ये बदल घडते तुमच्या पार्टनरचा आणि तुमचं मनापासून प्रेम आहे, जो विश्वास आहे तो बळकट करायचा असेल तर तुमच्यामध्ये थोडासा चेंज हवा आहे, तरच आयुष्याच्या काही गोष्टी चेंज होतील आणि तुमच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येईल. ही जी डेक आहे ती भगवद्गीतेची आहे.
या डेकमधून तुम्हाला कोणता मेसेज आहे, कोणता संदेश आहे ते आपण आता बघूयात. खूप जणांना प्रश्न पडला असेल, आज ताईने भंडारा इतका मोठा लावलेला आहे, कारण ऑलरेडी तुम्हाला मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती बाळूमामाचे मेंढरा आलेले मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, ते बघितला नसेल तुम्ही तर तो बघून घ्या. आणि बाळूमामाच्या आज पालखी आमच्या गावातून दुसऱ्या गावाकडे शिफ्ट झालेली, म्हणजे गेलेली आहे, तिथे जाऊन थांबणार आहे. मग आज तिकडेच मी गेले होते, त्यावेळी ते भंडारा लावला होता. मग ते पुसून मग मी तुमच्या पुढे बसण्या इतकं आपण मोठं नाहीये. देवाचा भंडारा आपल्या डोक्याला लागत असेल आणि आपण जर काहीतरी देवाचं कार्य करत असेल तर अगदी साहजिक आहे की ते पुसून आपण व्हिडिओ पुढे सौंदर्यता वाढवण्यासाठी जर केली तर ते आपण देवापेक्षा तर मोठे नाहीये. त्यामुळे मला वाटलं की असू दे, आपण आहे असा व्हिडिओ बनवला तरी काय हरकत नाही. हा, कारण रोज रोज बाळूमामा आपल्या घरी भंडारा लावायला नाही देणार. श्री स्वामी समर्थ. येस, बघा इथं तुम्हाला सांगण्याचा असा हेतू आहे की वैभव आणि चिंगारी कसं आहे माहिती आहे का, ह्या सगळ्या गोष्टी जर फॉलो केल्या किंवा तुमच्या आयुष्यात जर चेंज खरंच व्हायचा असेल तर नक्कीच तुमच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल आहे, एक चिंगारी आहे, एक बदल आहे, एक वैभव आहे, एक लक्ष्मी आहे, एक सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात बदल करताना दिसत आहेत. पण ज्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगितलेल्या आहेत, ज्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत त्या करायच्याच आहेत तुम्हाला, तरच आयुष्यात एक मेजर चेंज तुमच्या बघायला मिळेल लवकरात लवकर. आणि ह्या गोष्टी जर चेंज केल्या तर कदाचित लवकरच तुमच्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडतील. आणि मी व्हिडिओ बनवताना अशा थ्रू बनवत नाही की ह्या आठवड्याचा, कारण एका आठवड्यात असं काय आपण महारा पाकिस्तान गुजरातला जाऊन आपण काय आयुष्याचा चेंज करत नाही. आपण जे अगोदर भोगलेलं आहे तोच प्रवास आपला सुरू असतो. त्यामुळे या आठवड्यात सुद्धा ज्या गोष्टी आपण भोगणार आहे किंवा समोर येणार आहेत त्या सुद्धा गोष्टींचा गोष्टींना आपल्याला फेस करावं लागतं. त्यामुळे जे हिस्ट्री आपली आहे ते आपल्यासमोर येत असते आणि तीच हिस्ट्री मी तुम्हाला स्पष्टतेने सांगत असते. असं नाही की आठवड्याची एनर्जी म्हटल्यावर आठ दहा मिनिटाचा व्हिडिओ करावा आणि पोस्ट करावा, हे जास्त महत्त्वाचं नाहीये. आठ दिवसाची एनर्जी जरी काढली आपण तरी सुद्धा तुम्हाला इतिहास सगळा आपल्या आयुष्याचा किंवा आपल्या जन्माचा थोडाफार तरी किमान सहा महिन्याचा तरी कळावं आपल्याला की आपल्या आयुष्यात काय चाललंय किंवा पास्टमध्ये आपण काय भोगलं म्हणून आज आपल्यासमोर ह्या गोष्टी येत आहेत किंवा आज या आठवड्यात मला ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासमोर आलेल्या आहेत. कदाचित या आठवड्यात ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर आल्यानंतर कदाचित नवीन काहीतरी बदल होईल किंवा घडेल काहीतरी. श्री स्वामी समर्थ. कवड्यांवरती सांगायचं राहिलं, कवड्यांवरती काय आहे तुमचं राशी भविष्य हे सुद्धा आपण चेक करूयात की तुमच्यामध्ये कोणता बदल घडेल किंवा कोणत्या गोष्टी. आई देवी मातेचा मेसेज तुमच्यासाठी काय आहे, संदेश तुमच्यासाठी काय आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ती ती थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या आयुष्यामध्ये आहे, नक्कीच आहे, आडफाटा नक्कीच आहे. सगळ्या गोष्टीकडून तिरस्ताळी तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे तुम्ही खूप डिस्टर्ब आहे, आयुष्य खूप वाईट वळणावर चाललेलं आहे. स्वामी सेवा करत असाल तर स्वामी सेवा सोडू नका. एखादं पारायण करत असाल तर पारायण सुद्धा नक्की करत राहा. आणि आयुष्य आयुष्यामध्ये कधीतरी पौर्णिमा किंवा अमावस्या जर आली तर देवाची भक्ती करायला वेळ संधी मिळाली, एखाद्या मंदिरात जायची वेळ मिळाली तरी तर नक्कीच तुम्ही जाऊन या. एखाद्या देवीला सुद्धा जाऊन या. एक दोन तीन चार पाच सात सात देवीचं तरी साथ आहे तुम्हाला. साथीची तर काही चिंता करूच नका, कारण देवीने तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की माझी साथ आहे तुला, तू पुढे जा. पण तुमच्या आयुष्यात जे दरिद्री लक्षण आलेले आहेत ते कुठेतरी तुम्हाला थांबवलं पाहिजे आणि याचा विचार तुम्हाला केलेला पाहिजे. आणि काही गोष्टी मी तुम्हाला सकारात्मक गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टी तुम्ही स्वतः बदला. मान्य आहे तुमची चूक नाही, पण या गोष्टी तुम्ही स्टेप बाय स्टेप बदलत घ्या, जेणेकरून तुमच्या घरातल्या सगळ्या गोष्टी नकारात्मक बदलत जातील. तुमचे पार्टनर किंवा तुम्हाला त्रास देणारी घरची मंडळी किंवा घरची व्यक्ती जे असतील त्यांच्यात सुद्धा एक वेगळा बदल होत जाईल. तुमच्यातला बदल बघून त्यांच्यात सुद्धा काहीतरी त्यांच्या त्यांची स्वतःला काहीतरी लाज वाटून ते स्वतःमध्ये सुद्धा बदल घडवतील. श्री स्वामी समर्थ. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आत्ताची ही एनर्जी तुम्हाला कितपत मॅच झाली हे सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. जर इतरांना जर हा व्हिडिओ लागू होत असेल तर त्यांना सुद्धा शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांच्याही आयुष्यात काहीतरी सकारात्मक गोष्टी घडतील. आणि असंच मला सपोर्ट देत राहा. एनर्जी बघितल्यानंतर खाली लिहायला विसरू नका की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.